हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सशाचे कान असणारी मस्त टोपी पाहणार आहे. खूप गोड दिसते आणि लहान मुलांना खूपच मस्त दिसते ही. मी सहसा 1 वर्षाच्या मुलासाठी केली आहे, म्हणजे मुला मुली कोणाहीसाठी. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याहून लहानही करू शकता. जर तुम्हाला 3 ते 6 महिन्यासाठी हवे असेल तर जसं आपण हे 11चे 66 होईपर्यंत 6 ओळी केल्या, 6 राऊंड, तर तुम्ही 44 होईपर्यंतच करा फक्त. आणि मग 4-4 टाके वाढवून 2-3 राऊंड केले की 52 किंवा 56 झाले, म्हणजे 54 झाले, 4-4 टाके असे 3दा 4दा वाढवा आणि मग तुम्ही हे टाके न वाढवताच्या 5-6 ओळी करा, म्हणजे तुम्हाला ती परफेक्ट होईल. मग तुम्ही कोणत्याही मापासाठी वेगवेगळ्या करू शकता. तर असं सुंदरशी टोपी करायला तुम्हाला खूप आवडेल. अगदी तुमच्या मापाची सुद्धा करू शकता. याची जर तुम्ही मापं पाहिली तर अशी रुंदी त्याची 8 इंच आहे आणि उंची आपली 6.25 इंच आहे. तर तुम्हाला मोठ्यांसाठी करायची असेल तर ही चांगली 9.5-10 इंच उंची पाहिजे. आपलं सरकम्फरन्स म्हणजे 9.5 घेतलं की 19-20 इंच होते सरकम्फरन्स. मग थोडी तर ताणल्याच जाते आणि त्याहून छान बसते ती. तुम्हाला जर हे कान असे ताठ नको असतील आणि किती छान ताठ राहतात हे दाखवण्यासाठी मी तुम्हाला हे घालून दाखवते. बघा, काहीही न सपोर्ट देता सुद्धा कान खूप छान असे ताठ राहतात. त्यासाठी आपण ते डबल केलेले आहेत. तर तुम्हाला जर ताठ राहत नसतील तुमचे तर तुम्ही त्याच्या आतमध्ये काही समजा बकरम टाईप काही घालू शकता की जेणेकरून ते कडक राहतील आणि ताठ राहतील. आता याच्यात वेगवेगळ्या रंगातही करू शकता, पण सहसा म्हटलं की आपल्याला छान पांढराच वाटतो हवासा, म्हणून मी तो पांढरा केलेला आहे. फक्त 35 ग्रॅम लोकर आपल्याला यासाठी लागली आहे. आणि पूर्ण सेटमध्ये जर तुम्ही करायचं झालं तर एखादं छान कोणत्याही रंगाचं सेट करा आणि तुम्ही हे ॲप्लिक आपण केलेलंच आहे पूर्वी, बनी ॲप्लिक म्हणून, तर हे ॲप्लिक तुम्ही त्या स्वेटरवर असं लावू शकता पॅचवर्कसारखं आणि वर ही टोपी, तर एकदम फर्स्ट क्लास कॉम्बिनेशन होईल आणि खूप आवडेल तुम्हाला हे करायला, कोणालाही खूप आवडेल असं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर तुम्ही असा हा अगदी एकदम वेगळा युनिक सेट करू शकता की ज्याच्या स्वेटरवर हे सशाचं ॲप्लिक आहे आणि टोपी अशी सशाच्या कानाची टोपी आहे. तर इतकी सुंदर हे तुम्ही कराल, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल, मला खात्री आहे याची. चला आपण पटकन पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. हां, आणखीन तुम्हाला जर तुमच्या स्वतःच्या साईजची अशी करायची असेल तर जसं आपण हे 66पर्यंत टाके वाढवले, 11पासून सुरुवात केली आहे, 22, 33, 44, 55 आणि 66, तर असं न करता 55पर्यंतच करा आणि त्याच्या पुढे 5-5 टाके वाढवण्याचे 4 राऊंड करा, म्हणजे 75पर्यंत येईल. एखादा राऊंड आणखीन करा 80पर्यंत आणि मग हे 80च्या 80 ठेवून चांगले 7-8 इंच आपलं जेवढे वर केले साधारण तेवढेच खाली करा राऊंड, की ज्याच्यात आपण एकही टाका वाढवणार नाही आणि मग आपण हे कान करू शकता. कानही अर्थात थोडे मोठे करावे लागतील. इथे आपण 3, 5, 7, 9पर्यंत वाढवले तर तुम्हाला 11पर्यंत वाढवून मोठी टोपी करू शकता. तुम्हाला जर अशी खाली लोंबणारे कान हवे असतील तर तसंही तुम्ही त्यासाठी मग हे दुहेरी करायची गरज नाही, एकेरी जरी केलं फक्त तर ते आपोआपच खाली पडतील आणि खाली पडणारे कान सहसा असे गोलाकार करतात. तर तुम्हाला हवं तसं त्यात तुम्ही चेंजेस करू शकता. चला आपण पटकन पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. या बनी हॅटसाठी हे दोन रंग घेतले आपण. सुई घेतली आहे 3.5 आणि आपण मॅजिक लूप बनवा हातावर, पांढऱ्याने सुरुवात करू आणि 11 डबल क्रोशे करायचे. तर टाका काढला आधी तर, आणि पहिला डबल क्रोशे आपण डायरेक्ट डबल क्रोशेच करणार आहे, फक्त 2 चेन घेतल्या वर करायला आणि 11 डबल क्रोशे करायला. हा पहिला झाला आपला. दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाक्यात, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून काढलं, परत दोऱ्याचा वेढा घेऊन 2 टाक्यातून, असे 11 डबल क्रोशे करा. 11 डबल क्रोशे झाल्यावर दोरा ओढून मॅजिक लूप बंद करू आपण आणि पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. तर लक्षात घ्या की आपण 2 चेनला पहिला डबल क्रोशे म्हटलंच नव्हतं, त्यामुळे हा आपला पहिला डबल क्रोशे आहे, याच्याशी आपण 2 स्लिप स्टिचने जोडला. पुन्हा 2 चेन करू आपण. हाच पहिला डबल पहिली राऊंड झाला. Chain 2 not considered as double crochet. आता प्रत्येक टाक्यात 2 2 डबल क्रोशे करायचे. तर पहिल्या टाक्यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, 3चे 2, 2चं 1, हा झाला पहिला डबल क्रोशे. हवं तर तुम्ही मार्कर घालून ठेवत जा. जेव्हा आपण 2 चेन करतो आणि त्याला डबल क्रोशे म्हणत नाही तेव्हा पहिला डबल क्रोशे जो असतो त्यात मार्कर घालून ठेवायचा. प्रत्येक टाक्यात 2 2 डबल क्रोशे करा. Double crochet 2 in each stitch. Number of stitches will be 22. 11 होते ना, कारण प्रत्येक टाक्यात 2 2 केलं तर 22 डबल क्रोशे होतील. 22 डबल क्रोशे झाले आहेत आपले. आणि आपण पहिल्या डबल क्रोशेशी पहा, परत या 2 चेन आहे या धरत नाही आपण पहिला डबल क्रोशे, हा आपला पहिला डबल क्रोशे आहे, त्याच्याशी स्लिप स्टिचनी जोडलं. 22 टाके आहेत हे. आता आपण काय करू, एका टाक्यात 1 डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2, 2 चेन केल्या, पहिल्या टाक्यात 1 double crochet, double crochet 1 in 1 stitch, double crochet 2 in next. First chain 2 is not considered as first double crochet. दुसऱ्यात 2, परत 1, मग 2, असं 11 वेळा केलं की 11 त्रिक 33 टाके होतील. एका टाक्यात 1 डबल क्रोशे, पुढच्या टाक्यात 2 डबल क्रोशे, 11 वेळा करा हे. 1 second double crochet in the same stitch.
33 टाके झाले आहेत आपले आणि आपण पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडतो आहे. पहिला डबल क्रोशे, पुन्हा 2 चेन केल्या, डबल क्रोशे नाही आहे हा आपला. आता 2 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2, म्हणजे आपले टाके होणार आहेत 44. Double crochet 1 in 2 stitches. पहा 2 टाके झाले तर पहिल्या टाक्यात आपण मार्कर लावून घ्यायचा, म्हणजे 2 चेन कोणत्या आणि टाका कोणता यात कन्फ्युजन नको म्हणून. आणि इथे 2 टाके, 2 double crochet, double crochet 1, double crochet 2, 2 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2, असं 11 वेळा करा, म्हणजे 11 चौक 44 टाके होतील आपले. 44 टाके झाले आहेत आपले. असं बघा थोडंसं खोलगट आकार येतो 11 टाके घेतल्यामुळे, 12 घेतले असते तर असेच सपाट सपाट होतं. आता परत मार्कर काढू आपण आणि पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडतोय. आता 44 टाके आहेत हे. पुढचा राऊंड काय आहे तर 3 टाक्यात एक एक डबल क्रोशे. आता पहिल्या 2 चेन केल्या मी, ज्याला आपण डबल क्रोशे म्हणणार नाही. हा डबल क्रोशे आपला पहिला, 1 2 3, double crochet 1 in 3 stitches, double crochet 2 in next. Repeat this 11 times. मग 3 टाक्यात एक एक आणि पुढच्यात 2, असे 5 5 टाके होते, गट होतात. आणि 11 वेळा रिपीट केलं की 55 टाके होतील आपले. तर हा राऊंड पूर्ण करा, 55 टाके होतील. Double crochet 1 in 3 stitches, double crochet 2 in next. हे पण 2 केले इथे, 3 टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि पुढच्या 2, असा राऊंड केला आपण. 11 वेळा केलं की 55 टाके होतात. मार्कर काढून बंद केलं. पुन्हा 2 चेन करा, डबल क्रोशे नाही आहे हा पहिला. आता इथे 5 आपलं 4 टाक्यामध्ये एक एक डबल क्रोशे आणि 5व्या टाक्यात 2 डबल क्रोशे, असं आपल्याला करायचं आहे. Double crochet 1 in 4 stitches, double crochet 2 in next. मग 6 टाके होतात आणि असं 11 वेळा केलं की 66 टाके आपले होतील. Double crochet 1 in 4 stitches, हे आपले 4 झाले आहेत टाके. प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे, पहिल्या ह्याच्यात मार्कर लावला आणि पुढच्या टाक्यात 2 डबल क्रोशे, म्हणजे हा राऊंड झाला की आपले 66 टाके होतील. Number of stitches will be 66. Second double crochet in the same stitch, double crochet 1 in 4 stitches, double crochet 2 next. 66 टाके झाले आहेत आपले आणि एवढं झालं आहे आपलं हे. आता आपण काय करू, 5 किंवा 6 ओळी अशा करू की प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे फक्त. Double crochet 1 in each stitch, 2 chain not considered as first double crochet. From first stitch double crochet 1 in each stitch, 1 2 3 4 अशा पद्धतीने प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करत जा. आता हा राऊंड किती वेळा रिपीट कराल प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे, तर साधारण याची हाईट जी आहे वरपासून खालपर्यंत तर 5-5.25 इंच होई, 5.25 इंच होईस्तोवर रिपीट करा. बहुतेक अजून 5 किंवा 6 राऊंड करावं लागतील. 1 2 3 4 5 6 झाले आहेत आपले, तर बहुतेक आणखीन 6 करावं लागतील. तेव्हा आपलं 5.25 उंची याची होईल इथपर्यंत करा. प्रत्येक टाक्यात एक एक double crochet, double crochet 1 in each stitch. Repeat this round till the total height is 5.2 or 5.4. 5.2 ते 5.4 याच्यामध्ये उंची येईल इथपर्यंत हे रिपीट करा. मला सांगितल्याप्रमाणे इतकी झाली आहे माझी टोपी आणि हे उंची याची झाली आहे पहा 6 इंच, एक हात सूट जास्त आहे. आणि सरकम्फरन्स पाहिली तर तुम्ही 8 इंच रुंदी आहे, म्हणजे 16 इंच सरकम्फरन्स झाली आहे. तर 1 ते 1.5 वर्षाच्या मुलासाठी हे परफेक्ट माप आहे. आता आपल्याला या गुलाबीनी सिंगल क्रोशेची खाली बॉर्डर करायची आहे, ती तर करतेच मी. आणि आपल्याला कान कसा करायचा ते बघू आपण आता. तर गुलाबीनी सुरुवात करू कानाला सुद्धा. 4 चेन करा आपण, चेन 1 2 3 4 आणि दुसऱ्या चेनपासून प्रत्येकात सिंगल क्रोशे करा. सिंगल क्रोशे 1 2 3, एक चेन करून टर्न करा परत. रॉंग साईडला आलो आता आपण आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा परत. रॉंग साईड ही नेहमी अशीच आहे की प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, जितके टाके असतील तेवढे. तर 1 2 आणि इथे 3. आता आपण पुढच्या ओळीत काय करणार आहे, राईट साईडला 2 टाके वाढवणार आहे, सुरुवातीला एक आणि शेवटी एक. तर एक चेन करून टर्न करा. पहिल्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे करा, single crochet 1, single crochet 2 in the same stitch, त्याच टाक्यात दुसरा सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात एक आणि शेवटच्या टाक्यात परत 2. पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि शेवटच्या टाक्यात परत 2 सिंगल क्रोशे. म्हणजे 3 टाके जे होते ते आता आपले 5 टाके झाले आहे, कारण पहिल्या आणि शेवटच्या टाक्यात आपण 2 2 सिंगल क्रोशे केले म्हणून. आता मागची ओळ, पुढची ओळ जी आहे नंतरची, त्यात 5 सिंगल क्रोशे जसे तसे ठेवायचे. बॅक साईडला नेहमी तेच करायचं की प्रत्येक टाक्यात एक एक single crochet. Single crochet 1 in each stitch, that will be always the wrong side. Wrong साईडला नेहमी आपण हेच करणार आहे, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे. 4 झाले आणि हा 5.
आणि प्रत्येक ओळीची सुरुवात हीच की एक चेन करून टर्न करायचं. आता परत सरळ बाजूला आहे तर 7 टाके करायचे आपल्याला याचे, म्हणजे पहिल्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे करायचे, single crochet 1, second single crochet in the same stitch, single crochet 1 in 3 next stitches, पुढच्या 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात पुन्हा 2 single crochet, single crochet 1 आणि त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2, चेन 1. आता मागची साईड आहे तर प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, म्हणजे 7चे 7च राहतील. Single crochet 1 in each stitch, so 7 number of stitches will be 7. 3. आता पुढची ओळ काय येईल, परत 2 टाके वाढवायचे, म्हणजे 7 आहेत तर 9 होतील. एक चेन करून टर्न केलं, पहिल्या आणि शेवटच्या टाक्यात 2 2 सिंगल क्रोशे करा आणि मधल्या प्रत्येक टाक्यात एक एक single crochet 2 in first and last stitch, single crochet 1 in the middle all stitches. 2, 3, 4 आणि 5. 5 मधल्या टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे केला आपण आणि पहिल्या आणि शेवटच्या टाक्यात 2 2 केले. आता हा शेवटचा टाका आहे म्हणून इथे परत 2 single crochet, single crochet 1, single crochet 2 in the same stitch. 9 झाले. आता रॉंग साईड आहे त्यामुळे परत 9 वर 9, परत प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet 1 in each stitch, 9 stitches. आता हे 9 टाके झालेत आपले, 2 ओळी करून झाल्या 9च्या. तर तुम्हाला वाटेल आता 11 करायचे आहेत, तर आता 11 नाही करायचे आहेत, आपल्याला आणखीन 2-3 ओळी या 9 टाक्यांच्या ठेवायच्या आहेत. प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, अशा आणखीन 2 ओळी करू आपण. Single crochet 1 in each stitch, 2 more rows like this, single crochet 1 in each stitch. 9 single क्रोशेंचा आपल्या 4 ओळी झालेल्या आहेत. आता आपण जसं वाढवले तसे 2 2 कमी करणार आहे. तर या पहिल्या एक चेन करून टर्न करा आणि पहिल्या 2 टाक्यात 2 SC talk करा, म्हणजे 2 सिंगल क्रोशे एकत्र. तर पहिल्या टाक्यात सुई घालून टाका काढला, दुसऱ्यातही सुई घालून टाका काढला, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून केलं, म्हणजे एकच टाका झाला वर, जरी आपण 2 विणले तरी. आणि मधले 5 आता तसेच विणा, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि शेवटी पुन्हा 2चा 1 करा. 3, 4 आणि 5, 5 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला, शेवटी 2 उरले, परत इथे 2चा 1, तर सुयात घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला दोनदा, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला, म्हणजे हे झाले आता 7 टाके. एक चेन करून टर्न करा, मागची ओळ तशीच, प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet 1 in each stitch, Single crochet 1 in each of the 7 stitches. 9 होते त्याचे आपण 7 केले आहेत. दोनाचा एक दोनाचा एक सुरुवातीला आणि शेवटी केला. 2 3 असे 7 सिंगल क्रोशे करा. परत एक चेन करून टर्न केला. आता परत 2 टाके कमी करायचे आहे राईट साईडला, म्हणजे इथे दोनाचा एक, पहिल्या दोन्ही टाक्यात सुईयात घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3 टाक्यात सुईवर दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला. आता मधले 3 सिंगल क्रोशे करा, 1 2 3 आणि मग शेवटी पुन्हा 2 उरतील, त्यात दोनाचा एक करा. म्हणजे आता 5 टाके झाले एकूण आपले. सुरुवातीला आणि शेवटी दोनाचा एक केला आणि मध्ये सिंगल क्रोशे 3 वेगवेगळे करून घेतले. आता पुढची ओळ काय आहे, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, म्हणजे 5चे 5च राहतील परत. Chain 1 turn, single crochet 1 in each stitch, number of stitches will be 5. 2 3 4 5. आता परत 2 कमी करायचे, म्हणजे पुन्हा दोनाचा एक सुरुवातीला आणि शेवटी एक चेन करून टर्न केलं, पहिल्या टाक्यातून सुई घालून दोरा काढला, दुसऱ्यातून काढला, तीनाचा एक केला. आता मधला एकच टाका येईल इथे, सिंगल क्रोशे एका टाक्यात आणि शेवटचे पुन्हा दोनाचा एक, 1 2 3 टाके झाले. आता परत एक चेन करून टर्न करा आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा, 1 2 3. आता आपल्याला याला बॉर्डर करायची आहे पांढऱ्याने, तर हा दोरा आपण कापून घेऊ इथे, किंवा एक आणखीन करू आपण याला टोक येण्यासाठी. एक चेन केली, टर्न केला आणि या तिन्हीतून टाका काढा आणि तीनाचा एक करा, 1 2 3 आणि दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला. आता आपल्याला याला पांढऱ्याने बॉर्डर करायची. हा दोरा कापून घ्या. आपण काय करू आता, पांढरा दोरा इथे जोडून घ्या आणि प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा पूर्ण बॉर्डरला. Single crochet 1 in each stitch, 1 2 3. आणि आता साईडनी आपण हा दोराही हाईड करू. हा शेवटच्या टाक्यात आणखीन एक सिंगल क्रोशे करावा लागेल आणि मग प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet 1 in each stitch. अशी पूर्ण बॉर्डर करून घ्यायची. तर एक साईड झाली आपली ही बॉर्डरची पूर्ण. 16 टाके आले बरोबर, 16 ओळी होत्या कारण आपल्या. आता इथे एक चेन करून पिको करतो ना आपण, तसं करून घेऊ, म्हणजे टोक येईल त्याला चांगलं.
आता पुन्हा दुसऱ्या बाजूनी सुद्धा असेच सिंगल क्रोशेची बॉर्डर करा. Single crochet 1 in each stitch means here in each row. Rows आहेत कारण इथे फक्त, तर प्रत्येक रोमध्ये सिंगल क्रोशे करून घ्या. 16 रो आहेत तर बरोबर 16 टाके येतील. बघा आपला असा एक कान झालेला आहे करून. आता सेम असंच करा, फक्त इथे कसं आपण आतलं गुलाबींवरचं पांढरं केलं असं न करता सगळंच पांढऱ्याने करा, म्हणजे आतलंही पांढरं आणि ही बॉर्डर पण पांढरी. तर असं एक करून घेते मी पांढऱ्याचा आणि मग दाखवते. दोन्ही कान असे गुलाबी आणि पांढरे एकमेकांना जोडून झाले की मग ते असे जाड होतात छान, आणि ते आपण वरून तिसऱ्या राऊंडमध्ये असे बसवणार आहे पहा, म्हणजे असे शिवून घेणार आहे आपण. त्यासाठी फुटभर साधारण यान एंड ठेवलाच आहे आपण. ते असे पक्के बसवा मागून पुढून की कान हलायला नाही पाहिजे, ताठ राहिले पाहिजे. त्यानंतर दुसऱ्याही बाजूला असेच तिसऱ्या राऊंडवर दुसरा कान बसवा, म्हणजे कान दोन्ही पक्के होतील. त्यानंतर वरून आठव्या ओळीमध्ये आपल्याला डोळे बसवायचे आणि डोळ्यासाठी आपण काय करणार आहे तर काळी लोकर घ्या आणि मॅजिक लूपमध्ये 6 सिंगल क्रोशे करून बंद करा. त्यावर एक मध्यभागी बारीकसा मणी लावा, पांढरा मोती अगदी बारीक, आणि मग ते आपण इथे आठव्या राऊंडमध्ये बरोबर कानाच्या खाली असे दोन्ही डोळ्यांच्या मध्ये 9-10 डबल क्रोशे सोडून ते डोळे आपण शिवून घेऊ. नंतर थोडीशी गुलाबी लोकरीनी नाकाची एम्ब्रॉयडरी आणि म्हणजे 10व्या राऊंडनंतर सुरू करा आणि तशी जशी मी करून दाखवली आहे तुम्हाला तर तशाच आकाराची एम्ब्रॉयडरी तुम्ही करा, म्हणजे आपलं पूर्ण सशाचं टोपीचं काम पूर्ण होईल. कान फक्त बसवताना काळजी जास्त घ्या की ते असे वाकले नाही पाहिजे, नाहीतर त्या टोपीची सगळी मजा जाते. हे एवढं सगळं मी पूर्ण करते एम्ब्रॉयडरी वगैरे आणि मग तुम्हाला टोपी कशी दिसते ते दाखवते, म्हणजे तुम्ही पण तशी. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पूर्ण झालं आहे माझं. अशी एम्ब्रॉयडरीसुद्धा केली आहे आपण आणि खूप सुंदर दिसते आहे ही टोपी. मला वाटतं खूपच आवडली असेल तुम्हाला ही. लहान मुलांना एकदम परफेक्ट आहे आणि त्यांना खूप आवडते असे कान वगैरे असलेली टोपी. तर आवडली असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.